वन्यप्राण्यांकडून होणारे नुकसान वाढले, यावर नियंत्रण ठेवण्यासह विशेषतः हत्ती प्रतिबंधासाठी संयुक्त बैठक घ्या. आजरा उबाठा शिवसेनेची निवेदनातून मागणी.
आजरा आणि चंदगड या दोन तालुक्यात हत्तीसह अन्य वन्य प्राण्यांच्या त्रासामुळे शेतकरी वर्ग अस्वस्थ आहे. गेल्या दशकभरापासून वन्य प्राण्यांनी खास करून हत्तीमुळे शेतीचं प्रचंड म्हणजे शेती आणि अन्य मिळून कोट्यावधींचं नुकसान झालंय. आता तर हत्ती, वाघ, बिबट्या आणि इतर वन्य प्राणी येथील शेतकऱ्यांच्या जणू हात धुवून पाठीमागे लागल्याचं चित्र ठळक आहे. ही बाब लक्षात घेऊन शेतकरी वर्गाची वन्य प्राण्यांकडून होणारी नुकसान थांबवण्यासाठी ठोस उपाययोजना करणं आवश्यक आहे. त्यानुसार कोल्हापूर उपवनसंरक्षकांनी याबाबत आजरा वनविभाग कार्यालयात तातडीनं बैठक घ्यावी अशा आशयाचं निवेदन दिलंय. आजरा तालुका आणि विविध वन्यप्राणी वर्गाकडून होणारा नुकसान प्रश्न दरवर्षी केवळ चर्चेत येत असतो. शासनानं या प्राण्यांचा कायमस्वरूपात बंदोबस्त करावा अशी मागणी सातत्यानं होत असते, पण तरी देखील शासन आणि वनप्रशासनानं हा प्रश्न गांभीर्यानं घेतला नसल्याचं चित्र ठळक झालंय. विधानसभेच्या अध्यक्षपदावर दिवंगत बाबासाहेब कुपेकर असल्यापासून विधिमंडळाच्या व्यासपीठावर या प्रश्नांची वारंवार चर्चा होतीये. हत्तींच्या बंदोबस्तासाठी आंबोली नजीक हत्तीग्राम प्रकल्प उभारण्याची घोषणा तत्कालीन कोकण पालकमंत्री उदय सामंत यांनी केली होती, पण घोषणेपलीकडे काहीच प्रगती झाली नाही. हत्तीच्या त्रासामुळे इथला शेतकरी वर्ग दहशतीखाली आहे. रात्रीच्या वेळीच नव्हे तर दिवसा सुद्धा आपल्या शेताकडे जाण्यासाठी शेतकरी वर्ग एका भीतीच्या छायेखाली आहे. अलीकडे हे हत्ती नागरी वसाहतीत फेरफटका मारण्यासह हल्लेही करतायत. हत्तीशिवाय बिबट्या, पट्टेरी वाघ, गवे, रानडुक्कर आदी प्राण्यांकडून पिकांचं मोठं नुकसान होतंय. ही परिस्थिती लक्षात घेता या संदर्भात उपाययोजना तातडीनं होण्याची गरज आहे. त्याबरोबरच हत्तीग्राम झाल्यास गोवा आणि आंबोली इथं येणाऱ्या पर्यटकांना सुद्धा ते आकर्षित करून पर्यटन व्यवसायाला चालना देईल. त्यासाठी आपण आजरा कार्यालयात संयुक्त बैठकीचं आयोजन करू अशा उपाययोजनेबाबत आराखडा तयार करावा आणि शासनाचं लक्ष वेधावं अशी मागणी या निवेदनातून करण्यात आली आहे. निवेदनावर जिल्हाप्रमुख प्राध्यापक सुनील शिंत्रे, तालुका प्रमुख युवराज पोवार, राजू सांगावकर, उमेश डेळेकर, अजित खोत, हर्षल पाटील आदींच्या सह्या आहेत.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.